बारामती नगरपरिषदेची सत्तासमीकरणं, अजित पवार विरुद्ध बाकीचं रणांगण. बारामती महाराष्ट्राच्या राजकारणातील केंद्रबिंदू आणि आता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा इथे राजकीय तापमान चढलंय. एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची संघटनांवरची घट्ट पकड, तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट स्थानिक स्तरावर आपली जागा परत मिळवण्यासाठी सज्ज. या दोन गटातील संघर्षच या निवडणुकीचं मुख्य आकर्षण ठरणार आहे. बारामती म्हटलं की अजित पवार यांचं नाव अपरिहार्यपणे पुढे येतं. मागील अनेक वर्षांपासून नगर परिषद ते जिल्हा पातळीपर्यंत प्रशासन आणि राजकारण दोन्हींवर त्यांची मजबूत पकड आहे. सत्तेतील स्थान, कार्यकर्त्यांचं जाळं आणि संसाधनांची उपलब्धता या सर्व बाबतीत त्यांचा गट स्पष्टपणे एक हाती मजबूत मानला जातो. त्यामुळं बारामतीमध्ये त्यांचा प्रभाव अजून देखील निर्णायक आहे. पण यावेळी समीकरण थोडी वेगळी असतील असं दिसतंय. राष्ट्रवादी शरद पवार गट आता पुन्हा आपली मुळं घट्ट रोवण्याच्या प्रयत्नात आहेत. शरद पवार यांचा स्थानिक पातळीवर अजूनही आदर आणि जुने कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळं या गटाचं उद्दिष्ट सरळ तुल्यबळ उमेदवार उभं करून सत्तेचं समीकरण बदलण्याचं. त्यांनी गेल्या काही महिन्यातच स्थानिक पातळीवर स्वतंत्र बैठकांद्वारे आणि प्रभाग भेटींमधून वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान भाजपही बारामतीत आपलं अस्तित्व वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र अजूनही स्थानिक संघटना मर्यादित असल्याचं मानलं जातं. काही प्रभागांमध्ये भाजपा स्वतंत्र उमेदवार उभे करेल, पण बहुतेक ठिकाणी सामरिक साथ किंवा विरोध अशी भूमिका दिसू शकते. दुसरीकडं बसपा आणि वंचित बहुजन आघाडी या दोनही पक्षांची मतं विशेषतः अनुसूचित जाती आणि OBC समाजात काही प्रभागात प्रभावी ठरू शकतात. पण नगराध्यक्षपद सर्वसाधारण असल्यानं या मताचं विभाजन मुख्य लढतीवर परिणाम करू शकतं. बारामती नगर परिषदेतील एकूण सुमारे 1 लाख मतदारांमध्ये सुमारे 45% OBC, 25% SC, 18% मुस्लिम आणि 17% ओपन मतदार आहेत. म्हणजेच कोणत्याही पक्षाला सत्ता मिळवायची असेल तर दोन मोठ्या समाजगटांचं समर्थन मिळवणं अनिवार्य आहे. OBC आणि मुस्लिम मतदार एकत्र आले तर परिणाम थेट नगराध्यक्ष पदावर होईल. झुकलेला मतप्रवाह निर्णायक ठरेल. एकंदरीतच राजकीय परिणाम आणि निष्कर्ष असा असू शकतो की एकीकडे अजित पवार गटाचा अनुभव आणि संघटन शक्तीचा फायदा, तर दुसरीकडे शरद पवार गटाचे जुने कार्यकर्ते आणि सहानुभूतीचं बळ. या दोनही शक्तींमध्ये बारामतीत तुफान मुकाबला होणार हे स्पष्ट दिसत आहे. भाजप, बसपा आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षांकडे किंगमेकर बनण्याची संधीही असू शकते, जर त्यांचं मतदारसंघीय समीकरण संतुलित राहिलं तर. म्हणजेच बारामतीची ही लढत केवळ विकास आणि पक्ष प्रतिष्ठेची नाही, तर राजकीय वारसा, सामाजिक समीकरण आणि नेतृत्वाच्या प्रभावाची खरी चाचणी ठरणार आहे.